मित्रांनो, ही गोष्ट काल्पनिक वाटू शकते, पण ती काल्पनिक नसून ही एक सत्य घटना साधारण वीस वर्षांपूर्वी घडलेली आहे. नाशिकमधील रिक्षा चालवणाऱ्या एका सामान्य माणसाला आलेला हा एक सत्य अनुभव आहे. आजही तो माणूस ती रात्र आठवली की अस्वस्थ होतो, कारण त्या रात्री जे घडलं होतं त्याने त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. नाशिक शहर गोदावरीच्या काठावर वसलेलं, दिवसा गजबजलेलं, पण रात्री काही भागात बेसूर शांततेने व्यापलेलं शहर. उत्तम शिंदे नाव जसं साधं तसं आयुष्यही साधंच. वय अंदाजे चाळीशीच्या आसपास, चेहऱ्यावर कायमचा थकवा आणि डोळ्यात जबाबदारीचं ओझं. गेल्या पंधरा वर्षापासून तो नाशिकमध्ये रिक्षा चालवत होता. त्याची रिक्षा म्हणजेच त्याचं सर्वस्व. त्याच रिक्षातून त्याचं घर चालायचं, मुलांची फी भरली जायची, आजारी आईची औषधं यायची. सकाळी सूर्योदयाआधीच घराबाहेर पडणं आणि रात्री उशिरा परतणं हीच त्याची दिनचर्या होती. त्या दिवशीही काही वेगळं नव्हतं. दिवसभर शहरात फेरफटका मारून स्टेशन, पंचवटी, कॉलेज रोड आणि जुनं नाशिक सगळीकडे भाडं घेत घेत आता संध्याकाळ झाली. थकवा जाणवत होता, पण अजून दोन तीन भाडे झाले तर दिवस बरा जाईल या आशेवर तो रिक्षा चालवतच होता. तेवढ्यातच संध्याकाळी साधारण साडेआठच्या सुमारास नाशिक रोडजवळ त्याला एक भाडं मिळालं. समोर उभा असलेला इसम शांतपणे म्हणाला, मला दिंडोरीला जायचंय. दिंडोरी थोडंसं लांब, पण त्याच्यासाठी नवीन नव्हतं. उत्तमने अनेकदा त्या रस्त्यावर रिक्षा नेली होती. दिवसा तो रस्ता मोकळा आणि निसर्गरम्य वाटायचा, पण रात्री रात्री तिथे वेगळीच हवा असायची. तरीही भाडं चांगलंच होतं. उत्तमने मान हलवली. ठीक आहे, चला, असं म्हणून त्याने रिक्षा सुरू केली. रिक्षा आता हळूहळू शहराच्या प्रकाशातून बाहेर पडू लागली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असलेले दिवे आता हळूहळू कमी होत गेले. गर्दी मागे पडली, आवाजही विरत गेला. दिंडोरीकडे जाणारा रस्ता तसा फार लांब नव्हता, पण त्या काळी मात्र तिथे फारशी वाहतूक नसायची. रस्ता अरुंद, आजूबाजूला शेतजमीन, एखादं दोन छोटंसं गाव आणि मग पुन्हा शांतता. रिक्षात मागे बसलेला प्रवासी तो फारसा काही बोलत नव्हता. उत्तमने आरशातून दोन तीनदा त्याच्याकडे पाहिलं. मध्यम उंची, काळे कपडे आणि डोक्यावर टोपी. चेहरा फारसा नीट दिसत नव्हता. रस्त्यावरच्या क्षीण प्रकाशात त्याची आकृती कधी दिसायची तर कधी नाहीशी व्हायची.
उत्तमला क्षणभर एक विचित्र जाणीव झाली, पण त्याने ती झटकून टाकली. अरे असं काही नाही, तो स्वतःशीच पुटपुटला. दिंडोरीला पोहोचायला जवळपास तासभर लागला. रात्रीचे साडेदहा वाजत आले होते. तो प्रवासी एका अंधाऱ्या वळणाजवळ उतरला. तिथे फारसं काही नव्हतं, ना दुकानं ना कुठलं घर, फक्त एक कच्चा रस्ता आज शेतात शिरत होता. इथेच थांबा, तो असं म्हणाला. उत्तमने रिक्षा थांबवली. भाडं दिलं गेलं आणि मग तो प्रवासी शांतपणे खाली उतरून त्या अंधारात गुडूप झाला. उत्तमने एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूवार म्हणाला, आता परतीचा प्रवास. घड्याळाकडे पाहिलं, रात्रीचे अकरा वाजून गेले होते. शहर तसं फार दूर नव्हतं, पण त्यावेळेला मात्र रस्त्यावर माणूस किंवा वाहन दिसणं दुर्मिळच. रिक्षा आता सुरू झाली. आता मात्र वातावरण बदललं होतं. आकाशात चंद्र ढगाआड लपलेला. रस्ता फक्त रिक्षाच्या हेडलाईटच्या प्रकाशातच दिसत होता. दोन्ही बाजूंना उंच झाडांची सावली रस्त्यावर वाकलेली दिसत होती. जणू काही कोणीतरी हात पसरून उभा आहे. अजिबात वारा नव्हता, पण तरीही झाडांची पानं हलल्यासारखी वाटत होती. कुठेतरी दूर कुत्र्याचं रडणं ऐकू यायचं. कुठेतरी एखादा पक्षी अचानक उडून जात होता. उत्तमच्या मनात एक अनामिक अस्वस्थता निर्माण झाली. रस्ता आता पूर्णपणे सुनसान झालेला. आजूबाजूला एकही वाहन नाही, ना कुठला माणूस. फक्त रिक्षाचा आणि स्वतःच्या श्वासांचा आवाज. तो सतत आरशात पाहत होता की मागे काही आहे का, कुणी बसले का, पण मागे मात्र अजिबात कुणीही नव्हतं. तरीही छाती धडधड वाढत होती. रिक्षा एका वळणावर आली. ते वळण नेहमीच अंधारात असायचं. तिथे रस्त्याच्या कडेला एक भलं मोठं वडाचं झाड होतं. अनेक वर्षांपासून उभं असलेलं, जाड खोडाचं आणि जरा काळसर. उत्तमने वेग कमी केला आणि त्या झाडाखाली त्याला कुणीतरी उभं असल्याचं दिसलं. पांढऱ्या रंगाची आकृती. क्षणभर त्याचा मेंदू गोठला. आयला, कोण आहे तिथं? त्याच्या डोळ्यासमोर क्षणभर अंधार दाटून आला. रिक्षाचा हेडलाईट थरथरत होता की आपल्याच नजरेला तसं वाटत होतं हे त्याला स्पष्ट कळत नव्हतं. त्या वडाच्या झाडाखाली उभी असलेली ती पांढरट आकृती, ती मात्र एकदम स्थिर होती, अगदी शांत. त्या शांततेत मात्र उत्तमला स्वतःचं हृदय कानात धडधडताना ऐकू येत होतं. घशात चांगलीच कोरड पडलेली, घामाच्या धारा मानेमागून खाली सरकत होत्या. जरी रात्र थंड होती अगदी तरीही.
बापरे, कोण असावं इतक्या रात्री? त्याचा मेंदू स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करीत होता. कदाचित एखादी बाई असेल, कदाचित कोणाला मदतीची गरज असेल, किंवा कदाचित. पण त्याचे विचार पूर्ण व्हायच्या आधीच त्या आकृतीने एक पाऊल पुढे टाकलं. अगदी हळू, पण त्या एका पावलानं आसपासचं सगळं वातावरणच बदलून गेलं. उत्तमच्या पोटात कळ उठली. त्याच्या हाताने हँडल अजूनच घट्ट पकडलं. पाय ब्रेकवरच ठेवलेला होता. रिक्षाचा आवाज अचानक जास्तच मोठा वाटू लागला. जणू काही तो आवाज त्या शांततेला चिरत होता आणि कोणाला तरी बोलवायचा प्रयत्न करीत होता. ती आकृती आता थोडीशी स्पष्ट दिसत होती. पांढरा फिकटसा साडीचा पदर खाली जमिनीला लागत होता. पाय मात्र दिसत नव्हते. हे लक्षात येताच उत्तमच्या छातीत धडकी भरली. नाही नाही, तो स्वतःशीच पुटपुटला. रिक्षा इथे थांबवावी की नाही याचा निर्णय तो घेतच होता आणि तेवढ्यातच त्या आकृतीनं डोकं थोडं तिरकं केलं. तो क्षण इतका विचित्र होता की जणू काही वेळच थांबली आहे असं वाटावं. त्या चेहऱ्यावर डोळ्यांच्या जागा होत्या, पण डोळे मात्र नव्हते. फक्त खोल काळोख, जणू काही कोणी दोन पोकळ जागा कोरून ठेवल्या असाव्या. उत्तमच्या तोंडून आवाजच निघेना. श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. त्याचे हातपाय गार पडले. रिक्षा हळूहळू पुढे सरकत होती. उत्तमने स्वतःला जबाबदारीनं सावरलं. तो मनातच ठरवत होता, काहीही झालं तरी डोळ्यात डोळे घालायचे नाहीत आणि अजिबात थांबायचं नाही. पण जशीच रिक्षा त्या आकृतीजवळ आली, हवेचा गार झोत अचानक रिक्षामध्ये शिरला. तो वारा नव्हता, तो एखाद्या थंड श्वासासारखा होता. रिक्षाच्या आरशावर धुक्यासारखी वाफ जमा झाली. उत्तमने घाबरून हात फिरवला आणि तेवढ्यातच त्याच्या अगदी कानाशी एक अतिशय हळू आवाज आला, थांबा. तो आवाज बाहेरून नव्हता, तो आवाज थेट त्याच्या डोक्यात उमटला. उत्तम किंचाळण्याचा प्रयत्न करतो, पण आवाज मात्र फुटत नाही. त्याचं पूर्ण शरीर जड झालेलं. रिक्षा मात्र पुढे जातच होती. त्या आकृतीच्या बाजूने जाताना त्याला तीव्र कुबट वास आला. ओलसर मातीचा, जुन्या फुलांचा आणि कशातरी कुजलेल्या गोष्टीचा. रिक्षा आता पुढे गेली. ते वळण मागे पडलं, पण आरशात पाहिल्यावर उत्तमच्या काळजाचा ठोका चुकला. कारण ती आकृती आता झाडाखाली नव्हती. ती आकृती रस्त्याच्या अगदी मधोमध उभी होती आणि ती मोठमोठ्याने हसू लागली. ते हास्य ते हास्य मानवी नव्हतं. ते तिच्या ओठांवर नसून ते थेट हवेत लटकलेलं वाटत होतं.
उत्तमने जोरात ॲक्सिलेटर पिळला. रिक्षा जागेवरच उसळली. इंजिन किंचाळल्यासारखं वाटलं. आजूबाजूचा अंधार अजूनच गडद होत चालला होता. झाडांच्या सावल्या रस्त्यावर धावू लागल्या, जणू काही त्या रिक्षाच्या मागेच धावत होत्या. कुत्र्याचं रडणं अचानक थांबलं. सगळीकडे अस्वाभाविक शांतता. फक्त रिक्षाच्या मागच्या सीटवर काहीतरी हलल्याचा आवाज आला. उत्तम जागीच गोठला. हळूच, अगदी हळूच त्याने आरशात पाहिलं आणि त्याला हे जाणवलं, रिक्षा आता रिकामी नव्हती. मागच्या सीटवर कोणीतरी बसलेलं होतं. पांढऱ्या साडीचा पदर खाली लटकत होता आणि त्या आकृतीचं डोकं अगदी असामान्यपणे वाकलेलं होतं. उत्तमच्या तोंडातून पहिल्यांदाच आवाज फुटला. तो मोठ्यानं किंचाळला. रिक्षा मात्र भरधाव वेगात अंधारात धावत होती आणि त्या अंधारात आता तो एकटा नव्हता. मागे वळून पाहण्याची तर हिंमतच तो करू शकत नव्हता. कान मात्र सतर्क होते. कधीतरी कापड सरकल्याचा क्षीण आवाज, कधी श्वासांसारखी थंड चाहूल. तो स्वतःला सतत आठवत होता, डोळे पुढे ठेव, अजिबात थांबवू नकोस. रिक्षा थांबवायची नाही. जर रिक्षा थांबवली तर आपलं काही खरं नाही. रस्ता अजूनही तसा सुनसान होता. शेती, झाडं आणि अंधार. कुठेही मानवी अस्तित्वाचं चिन्ह नव्हतं. आणि तेवढ्यात अचानकच रिक्षाच्या इंजिननं विचित्र आवाज काढला. उत्तमच्या काळजाचा ठोका चुकला. अरे देवा, आता नको, आता काही बिघडू देऊ नको देवा. तो देवाला मनोमन साकडं घालत होता आणि त्या क्षणी त्याच्या नाकात पुन्हा तोच कुबट वास आला. यावेळी तो जास्त तीव्र होता. जणू काही ओलसर जमिनीत गाडलेली एखादी जुनी गोष्ट अचानक उघड झाली असावी. आणि मग मागून एक थंड बोट अगदी हलकेच त्याच्या मानेवर टेकलं. उत्तम पूर्णपणे गारठला. पण तो मात्र आता किंचाळला नाही. तो मागे वळालाही नाही. फक्त डोळे घट्ट मिटून त्याने ॲक्सिलेटर पुन्हा जोरात पिळला. त्या थंड स्पर्शासोबतच त्याच्या कानाशी एक क्षीण आणि तुटक आवाज उमटला, मला घरी सोड, मला घरी जायचंय. तो आवाज विनवणीसारखा होता. अजिबात राग नव्हता किंवा एखादी भयानक गर्जनाही नव्हती. त्या एका क्षणात उत्तमला काहीतरी उमगल्यासारखं वाटलं. भीतीसोबतच एक वेदनाही जाणवली, पण त्या जाणीवेला थांबण्याची मुभा नव्हती. तेवढ्या दूरवर त्याला एक फिकटसा प्रकाश दिसला. पहिले त्याला वाटलं डोळ्यांचा भास असेल, पण नाही, तो प्रकाश एकदम स्थिर होता. पहिले त्याला वाटलं की हा फक्त माझ्या डोळ्यांचा भास असेल, पण नाही, तो प्रकाश एकदम स्थिर होता. रिक्षा पुढे जात राहिली. हळूहळू रस्त्याच्या कडेला एक छोटीशी चहाची टपरी दिसू लागली. ती टपरी बंद होती, पण तिथे माणसाच्या बसायचे बाकडे दिसले.
अगदी काही अंतर कापलं आणि नाशिक शहराची पहिली झलक. इमारतीची उंच आकृती, दिव्यांची माळ आणि जाणवणारा हलकासा आवाज. शहर जागं होतं. उत्तमला हायसं वाटलं. छातीत अडकलेला श्वास हळूहळू आता मोकळा झाला आणि तेव्हाच मागचा भारही हलका झाला. तो कुबट वास आता विरत गेला. मागच्या सीटवरची शांतता आता पोकळ झाली. तो थेट शहराच्या आतमध्ये शिरला. ओळखीचे रस्ते, ओळखीचे वळण आणि ओळखीचे आवाज. त्याने अजिबात न थांबता कसंबसं घर गाठलं. रिक्षा घरासमोर थांबवली तेव्हा रात्रीचे दोन वाजले होते. उत्तम काही क्षण तसाच बसून राहिला आणि मग हळूच मागे वळून पाहिलं. रिक्षा पूर्णपणे रिकामी होती. सीटवर ना पांढरा पदर, ना कुठलीही खूण, फक्त थंडगार शांतता. तो पळतच घरात शिरला. दारातून घट्ट बंद केलं. आईसमोर आणि बायकोसमोर काहीही बोलला नाही. त्या रात्री मात्र त्याला अजिबात झोप लागलीच नाही. पुढच्या दिवसापासून एक गोष्ट कायमची बदलली. पुढच्या दिवसापासून उत्तमने कधीही रात्रीचं भाडं घेतलं नाही. आजही संध्याकाळ झाली की तो रिक्षा घरी लावतो आणि दिंडोरीचा रस्ता तर आजही तो टाळतोच. आता तिथे बरीचशी वर्दळ वाढली आहे, तरीही त्याला तिकडे जायला भीती वाटते. काही रस्ते फक्त अंतरासाठी नसतात, तर काही रस्ते आठवणी जपून ठेवतात. आणि उत्तम नेहमीच म्हणतो की काही आठवणी अंधारातच राहिलेल्या बऱ्या असतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.